आहोत. सर्वप्रथम ॲडव्होकेट डॉक्टर उदयजी वारुंजीकर सर यांना विनंती की त्यांनी आपले विचार आमच्यासमोर मांडावेत.
व्यासपीठावरील अनेक मान्यवर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या दिवसाचे सत्कार मूर्ती लेखक राजू ठोकळ, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्याकरता झाल्या पाहिजेत. कुठल्याही पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाला गेल्यानंतर लेखकाबद्दल गोड गोड बोलावा म्हणजे त्याला जरा बरं वाटेल अशा प्रकारचा एक संकेत असतो. त्या प्रकाशकाला देखील मी खूप अचाट अफाट जगातलं सगळ्यात मोठं काम केलेलं आहे असं वाटावं, अशा प्रकारचं त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवावं अशा प्रकारचा संकेत असतो. पण मला असं काही करावंसं वाटत नाहीये, कारण हे पुस्तक वाचल्यानंतर खरं सांगायचं ना तर आश्चर्याचा उत्तम असा धक्का बसला. आम्ही कायदा विषयामध्ये काम करणारी मंडळी आहेत, त्यामुळे जे तुम्ही वाक्य बोलाल, जो काही तुम्ही दाखला द्याल, जे तुमचं प्रपोजिशन किंवा जो तुमचं कोर्टामध्ये जो युक्तिवाद असेल त्या युक्तिवादाला जो संदर्भ आहे तो संदर्भ न्यायनिवाड्यांचा द्यावा लागतो. म्हणजे एकोणीसशे पन्नास सालामध्ये अमुक झालं हे त्याचं निकालपत्र, किंवा बावन्न सालामध्ये अमुक निकालपत्र आलं हे त्याचं निकालपत्र, अशा प्रकारचे दाखले संदर्भ द्यावे लागतात. या पुस्तकामध्ये संदर्भ सूची बघितल्यानंतर मग लक्षात येतं की आपल्यापैकी प्रत्येकाला अभिमान वाटावा अशा प्रकारचे दोनशे चौदा संदर्भ या पुस्तकात आहेत. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत त्यांच्या जाती. हे झाले संदर्भ. याच्या बरोबरीनं अनेक दस्तऐवजांचा त्या ठिकाणी उल्लेख आहे. आपण जर कधी विश्वकोश म्हणून जे असतं, ज्याला मराठीमध्ये एन्सायक्लोपीडिया असं म्हटलं जातं, बरोबर आहे ना? मराठी आपल्याला जरा विश्वकोश म्हटल्यानंतर अरे बापरे काय ते एन्सायक्लोपीडिया म्हटलं की जरा जवळचं वाटतं. आमदार साहेब आहेत, धारिका आणा रे, धारिका आणा म्हटल्यानंतर काय आणायचं म्हणून तो माणूस जरा थोडासा चिंतेत पडतो. दाव धारिका म्हणजे फाईल आणा, त्याला इंग्रजीत सांगितलं फाईल घेऊन ये की तो पटकन लक्षात येतं. कारण आपल्याकडे असं झालेलं आहे की कायद्याची परिभाषा, सरकारची परिभाषा आणि सामान्य माणसाची परिभाषा याच्यामध्ये अंतर पडलेलं आहे.
त्याच्यामुळं या वेगवेगळे जे संदर्भ शासकीय दस्तऐवजांचे जे आहेत त्याची जर आकडेवारी बघितली तर एकशे अठरा अशा प्रकारचे संदर्भ त्याच्यात बघायला मिळतात. आता परत एकदा यांच्याकरता टाळ्या वाजवल्या पाहिजे. एखादा कायद्याचं विषयक पुस्तक ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे या पद्धतीनं लिखाण करणं अपेक्षित असतं. हे पुस्तक हे तुमच्या आमच्या प्रत्येकासाठी नव्हे तर अख्ख्या संपूर्ण मानव जातीसाठी हे उपयोगाला येणार आहे. याचा संदर्भ ग्रंथ म्हणून याचा वापर होणार आहे. संदर्भ ग्रंथ म्हणजे काय असतं हे थोडंसं आपल्याला सांगितलं पाहिजे की ज्यावेळेस एखादा रिसर्च पेपर प्रकाशित होतो, तो शोध निबंध प्रकाशित होतो, त्याचा उल्लेख जो कोणी माणूस नंतर प्रकाशित करणार आहे त्यांनी आदरानं करायचा असतो. समजा का तुम्ही एखाद्या न्यायनिवाडा, जसा आमच्या न्यायालयामध्ये जुना न्यायनिवाडा आम्ही सांगतो की आदरणीय सर्वोच्च न्यायालयाच्या अमुक आणि अमुक या न्यायाधीश साहेबांनी असा असा निकालपत्र घेतलेला आहे, असं निकाल दिलेला आहे, असं आम्ही सांगतो, ते आदरानं त्यांचा उल्लेख आम्ही करत असतो. आणि मग या पुस्तकाचं जे असं ऐतिहासिक महत्व आहे की या पुस्तकाचा उल्लेख दोन्ही बाजूची लोक करणार आहेत आणि ती अत्यंत आदरानं करणार आहेत, हे मी तुम्हाला ठामपणे आणि नक्की सांगू शकतो. आपल्या भारतीय लोकांवरती, विशेष करून महाराष्ट्रातल्या लोकांवरती आरोप केला जातो की आपण जे काही आंदोलनं करतायत त्याचं शब्दांकन करायला किंवा त्याचं इंग्रजीमध्ये म्हटलं तर डॉक्युमेंटेशन करायला आपण पुरेसे तयार नसतो. म्हणजे मग ज्या लढाईच्या संदर्भामध्ये डॉक्टर सुपेंनी सकाळी उल्लेख केला, डॉक्टर दाभाडेंचा उल्लेख झाला, सतीश लेंबेचा उल्लेख झाला, या सगळ्यांनी जी काही न्यायालयीन लढाई केलेली आहे याचं दस्तऐवजीकरण करणं म्हणजे कदाचित पुढच्या पन्नास शंभर वर्षासाठी एक तो आढळ असा ध्रुवपदाचा तारा निर्माण करण्यासारखं काम राजू ठोकळाने केलेलं आहे. आता परत एकदा त्यांच्याकरता टाळ्या वाजवल्या पाहिजेत. त्यांच्या मनोगतामध्ये मला जरा दिसलं की या पुस्तकातून वादळ निर्माण होण्याची त्यांना जरा भीती वाटतीये, पण समाजामध्ये वादळ निर्माण होतात आणि त्यातूनच जे काही दिशा असते ती समाजाची दिशा ही ठरत असते. सध्या आपल्याला माहिती आहे की गेल्या काही महिन्याभरामध्ये मुंबईमध्ये उपोष उपोषणाच्या निमित्तानं आरक्षणाच्या बाबतीतलं वादळ निर्माण झालेलं होतं. कशाबद्दल बोलतोय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्या हैदराबाद गॅझेटियरचा उल्लेख आता गव्हर्नमेंट रिझोल्युशनमध्ये आला हे पण आपल्याला माहिती आहे. आणि मग शेजारी बसलेले जे अकोल्याचे आमदार साहेब आहेत किरण लहामटे, यांच्याबरोबर आत्ता बोलत असताना त्यांनी लगेच मला विचारलं, वकील साहेब काय वाटतंय, आता काय होणार? डॉक्टर व्यवसायानं आणि वकिलांसारखा माणूस मिळाल्यानंतर कुठेही काहीही लोक विचारत असतात, त्याप्रमाणे आदरणीय आमदार साहेबांनी विचारलं, त्यांना लगेच सांगितलं हैदराबाद गॅझेटियरला जर का आता अधिकृत मान्यता जर महाराष्ट्रातलं राज्य सरकार देत असेल तर अजून काही लोकांची आंदोलनं, काही मागण्या प्रतिमागण्या या सगळ्या होणार आहेत. आणि मग आता आजच्या दिवसाचं महत्त्व तुमच्या लक्षात येईल. हे जे पुस्तक तयार केलेलं आहे हे पुस्तक या सगळ्या लढाईमध्ये सगळ्या वेगवेगळ्या जातीची आणि जमातीची लोक संदर्भ ग्रंथ म्हणून वापरणार आहेत. आता लक्षात येतंय का की केवढं मोठं शिवधनुष्य या ठोकळ सरांच्या खांद्यावरती होतं. मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं की अकोल्यामध्ये जरी ते राहत असले, अहमदनगर जिल्हा ज्याला आता अहिल्यानगर म्हटलेलं आहे, तरी देखील त्यांनी पुणे हे क्षेत्र निवडलं की ज्या ठिकाणी हे पुस्तक प्रकाशित करायचं आहे. पुण्यामध्ये एखादा सांस्कृतिक बाबतीतली एखादी घटना जर घडली तर त्याचे जे पडसाद असतात त्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जातात. पुण्यामध्ये एखादी जर का फॅशन आली तर ती फॅशन उर्वरित महाराष्ट्रामध्ये लगेच वापरली जाते असं म्हटलं जातं. त्यामुळं अशा प्रकारचं या पुणे पुण्याच्या क्षेत्राचं त्यांनी निवड केली, त्यामुळे त्याचं मला कौतुक वाटलं. पण आज सकाळपासून रादर कालपासून जो काही एक वरुण राजाची एक मोठी कृपा झालेली आहे त्याच्यामुळं आपण पावसाला न जुमानता या ठिकाणी आलात, त्यामुळं आपल्या सगळ्यांचं सुद्धा मला कौतुक आणि अभिनंदन करावं असं वाटतंय. या सगळ्याच्या बरोबरीनं सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तर कुणीतरी प्रकाशक या सगळ्या ज्ञानयज्ञाच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. आणि मग प्रिंटर आणि त्या प्रकाशकांनी आपला त्यातला प्रॉफिट किती आहे याचा विचार करून मग किंमत ठरवायची असते. पुस्तक क्षेत्रामध्ये, पुस्तक प्रकाशन क्षेत्रामध्ये असं म्हटलं जातं की एक पान म्हणजे दोन रुपये असं पकडून चाला. आणि मग त्या दोन रुपयाचं म्हणजे हे पाचशे तीनशे जवळजवळ पन्नास पानाचं का पन्नास पानाचं पुस्तक आहे, तीनशे अठ्ठेचाळीस आणि पहिली जी काय असतील ती अन्य वेगळी, ही सगळी जर का आपण पकडली तर जवळजवळ तीनशे साठ पानं होतात. म्हणजे छत्तीस दुने बहात्तर म्हणजे कमीत कमी सातशे वीस याच्यामधलं रुपये अशा प्रकारचं अंदाजे याचं मूल्य प्रिंटिंग कॉस्टच्या संदर्भामध्ये होऊ शकतं.
मग असं असताना सुद्धा यांनी अवघ्या पाचशे रुपयामध्ये हे पुस्तक उपलब्ध करून द्यायचं ठरवलेलं आहे. याच्यावरूनच हे जे प्रिंटर आहेत आणि जे Aboriginal आहे यांचं देखील आपण कौतुक करायला पाहिजे. एकदा मिसेस सारिका ठोकळ प्रकाशक यांच्याकरता सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या न्यायालयीन परिभाषेमध्ये आम्ही म्हणतो की आम्ही आदरणीय सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या समोर जरी युक्तिवाद करत असलो तरी आमचं सर्वोच्च न्यायालय आमच्या घरी असतं. तसं या ठोकळ सरांचं सर्वोच्च न्यायालय आज त्यांच्या शेजारी बसलेलं आहे आणि दोघांना आपल्या आमदार साहेबांच्या एकूण कल्पक योजनेमधून त्यांना दोघांना मिळून एकच हार घातलेला होता. त्यामुळं लेखक आणि प्रकाशक यांच्याकडून अपेक्षा किती आहे हे अकोल्याच्या आमदार साहेबांनी सहज सांगून दिलं की आता याच्या पुढची पुस्तकं अशीच तुम्ही प्रकाशित करायला पाहिजे. आणि आज असं होतंय की मराठीमधलं जरी हे पुस्तक असलं तरी लवकरात लवकर याचं इंग्रजी आणि हिंदीमध्ये भाषांतर होण्याची गरज आहे. आपल्या लक्षात येत नसेल तर आठवण करून द्यायला सांग म्हणून सांगतो, ही जी काही सगळी जी धांगड नावाची जी जमात ज्याच्या संदर्भामध्ये आपण बोलतोय ही मध्य भारतामधली जमात आहे, ज्या ठिकाणी कदाचित हे मराठीमध्ये लिहिलेलं पुस्तक वापरलं जाणार नाहीये. त्यामुळे आता पुढचं शिवधनुष्य काय उचललं गेलं पाहिजे तर याचं भाषांतर करायला पाहिजे आणि ते भाषांतर करून ते इंग्रजीमध्ये देखील उपलब्ध करून दिलं गेलं पाहिजे. संपूर्ण जगभरामध्ये ज्या काही ज्या आदिवासींच्या संदर्भातल्या ज्या घटना घडतात त्याच्यामध्ये Aboriginal Publication असं नाव लिहिल्यानंतर मला खूप आतून भरून आलं, कारण ऑस्ट्रेलियामधल्या पंतप्रधानांना Aboriginal लोकांची माफी मागावी लागलेली होती. का बरं माफी मागावी लागलेली होती? कारण ऑस्ट्रेलिया सारखा जो खंडप्राय देश आहे, या खंडप्राय देशामध्ये सगळेच्या सगळे आजची लोक ही सगळी स्थलांतरित, मायग्रेटेड त्या ठिकाणी अशा प्रकारचे त्या ठिकाणी रोजीरोटी करता गेलेले त्या ठिकाणची लोक आहेत आणि त्यांनी आपल्या वसाहतीसाठी आपण जी काही जेल केलेली होती त्या जेलसाठी आपल्या ज्या काही भौतिक सुविधा आहेत त्याच्यासाठी त्या ठिकाणच्या स्थानिक लोकांवरती अत्याचार केलेले होते, हे कागदावरती लिहिलेलं आहे. आणि म्हणून आंदोलन झाल्यानंतर मग या सगळ्या Aboriginal म्हणजे त्या ठिकाणचे जे स्थानिक रहिवासी आहेत या सगळ्यांची ऑस्ट्रेलियामधल्या पंतप्रधानांनी माफी मागितलेली होती. तिथं हा शब्द वापरला जातो Aboriginal. म्हणजे किती या सारिकाताईंचा किती लांबचा विचार आहे की त्यांनी हे अशा प्रकारचं वैश्विक रूप आपल्या समोर नाव निवडून आपल्या समोर सादर केलेलं आहे.
याच प्रकारच्या माफीच्या संदर्भातला अजून एक उल्लेख केल्याशिवाय पुढच्या विषयाकडे जाणं बरोबर ठरणार नाही. तो असा की जालियनवाला बाग हत्याकांड एकशे दोन की एकशे तीन वर्षापूर्वी झालं आणि आपण मागणी केलेली होती सगळ्यांनी. काय मागणी केली होती की इंग्लंडच्या पंतप्रधानांनी आमच्या पंजाबमधल्या ज्या बांधवांचा जे शिरकाण केलं, हत्याकांड केलेलं होतं त्याच्याबद्दल माफी मागितली पाहिजे. इंग्लंडमधल्या पंतप्रधानांनी सांगितलं माफीच्या ऐवजी मी म्हणतो की मला याच्याबद्दल अत्यंत दुःख होत आहे, अजून माफी मागितलेली नाही आहे. विषयाकडे परत आलं पाहिजे. आज आपल्याला असं वाटतंय की फक्त हे आदिवासी समाजाच्या संदर्भातलंच हे पुस्तक आहे असं जर वाटत असेल तर मला आपल्या विषयी आदर राखून बोलावं असं वाटतं की आपला विषय चुकला, आपला निष्कर्ष चुकला. हे पुस्तक हे फक्त धांगड असो धनगर असो याबद्दलचं पुस्तक आहे का? नाही, तर मानवाचा जो इतिहास आहे तो इतिहास या पुस्तकामध्ये बघायला मिळतो की ज्या इतिहासामध्ये ज्या चालीरीती आहेत त्या चालीरीती आपल्याला वापरल्या जातात, त्या कळतात. आणि आपल्याला माहिती आहे की माधुरी पाटीलच्या निकालपत्रानंतर आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जे काही आहे ते मिळवावं लागतं आणि त्यानिमित्तानं जे काही दाखले पुरावे जे सादर करायचे असतात त्याच्यामध्ये सुद्धा या पुस्तकाचा समावेश लवकरच होईल अशी मला आशा वाटते. जे लोक येऊ शकले नाहीत त्यांचा उल्लेख करायला पाहिजे, कारण माननीय मंत्री महोदय येणार असं सांगितलेलं होतं. मला अपेक्षा होती की ते या कार्यक्रमाला येतील, कारण मला या सगळ्या न्यायिक लढाईच्या कालावधीमध्ये एकदा उच्च न्यायालयामध्ये यांची गाठभेट करून दिलेली मला आठवत आहे. मला वाटतं लेंबे साहेबच त्यांच्याबरोबर होते आणि त्यांनी सांगितलं की आम्ही आत्ता ॲडव्होकेट जनरल साहेबांना भेटायला चाललेलो आहोत आणि त्यांच्याबरोबर या विषयाबद्दल बोलायचं आहे, काय करायचं आहे काय नाही. आणि मग एक पाच सहा मिनिटाच्या त्या गाठीभेटीमध्ये त्यावेळेस सभापती महोदय असणारे माननीय नामदार श्री नरहरी झिरवळ यांना थोडंसं ब्रीफिंग करण्याचं भाग्य सुद्धा मला प्राप्त झालेलं होतं. जी लोक येऊ शकली नाहीत त्याच्यामध्ये हे डुंगरपूर लोकसभा राजस्थानमधले खासदार राजकुमार रोत यांच्या बाबतीत मला बोलण्याजोगं काही नाहीये, कारण माझी त्यांची ओळख कधीच झालेली नाहीये. जी लोक येऊ शकले नाहीत त्याच्यामध्ये ॲडव्होकेट सुमित काटे मुंबईमध्ये या सगळ्या गोष्टी न्यायिक लढाईमध्ये उत्तम ठामपणे पाय रोवून काम करणाऱ्या या तरुण मुलाचं आज त्याचं वैयक्तिक अडचण आहे, त्याच्या सासरेबुवांचा वाढदिवस आहे.
आणि नुकतंच लग्न झालेलं आहे, त्यामुळे सासरेबुवांच्या पहिल्या वाढदिवसाला जाऊ का इकडं सत्कार स्वीकारायला येऊ, अशा प्रकारच्या त्याला एकदम द्विधा मनस्थितीत होता. त्याला म्हटलं हरकत नाही, या ठिकाणी तुझं नाव मी भाषणात घेतो, तुझी अडचण सांगतो, तू सासरेबुवांकडे जाऊन ये पहिल्यांदा. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये सुप्रीम कोर्ट असतं, त्याच्या घरातही सुप्रीम कोर्ट आहेच आहे, त्यामुळे तिथं जा म्हणून त्याला सांगितलेलं होतं. जे अजून येऊ शकले नाहीत ते नामदेवराव गंभीरे साहेब. आदिवासी समाज कृती समितीच्या निमित्तानं माझा आणि या न्यायिक लढाईच्या संदर्भात त्यांचा जवळून संपर्क झालेला आहे. ते येऊ शकले नाहीत, मला बऱ्याच दिवसात त्यांची गाठभेट नाही झालेली, त्यामुळे मला असा अंदाज होता की आज किमान दोन मिनिटं पाच मिनिटं जरा बोलता येईल, कारण त्यांनी जे काही वेगवेगळ्या विषय सगळे मांडलेले होते त्या विषयांची पुढं पुढं काय काय प्रगती झाली या विषयासंदर्भात जरा एकदा आढावा घेता येईल असं वाटत होतं. आमची सुविद्य कन्या ॲडव्होकेट गार्गी प्रकृती अस्वास्थामुळे येऊ शकली नाही. तिलाही मी म्हटलं की बाळा गडबड करू नकोस, तिथं जाऊन ही माणसं आपलीच आहेत, त्यांना आपण सांगूया की काही अडचण नाही, तुझं वकीलपत्र मी घेतो आणि ते या सगळ्या लोकांच्या समोर मी सादर करतो. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या वतीनं तिला देखील मी आपला निरोप पोचवतो. व्यासपीठावरती बसलेल्या आम्ही सातारकर या संघटनेच्या माध्यमातून काम करणाऱ्या आणि त्याचे पुरस्कार प्राप्त संत गाडगेबाबा आश्रमशाळा, आश्रमशाळा ना, आश्रमशाळाचे सगळे संचालक मंडळ आणि या ठिकाणी लोक उभी आहेत. मला त्यांचं पण कौतुक करावं असं वाटतं, कारण फार सोपं आहे. हे लिखाणकाम करण्याचं जे जो वसा असतो ना तो खूप वेळ खाऊ असतो. त्या माणसाला मानसिक शांतता मिळावी ही गोष्ट अत्यंत गरजेची असते. त्यामुळं त्या कामामधून, दैनंदिन शिक्षकी पेशाच्या कामामधून त्याला जी काही वेळ उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे ते या संस्था चालकाने केलेलं आहे. एकदा त्यांच्याकरता सुद्धा टाळ्या वाजवल्या पाहिजे. दोन भगिनी बसलेल्या आहेत व्यासपीठावरती. मला आठवतंय की मागच्या कार्यक्रमामध्ये देखील त्या दोघी हजर होत्या, त्याच्यामुळं त्यांचं देखील कौतुक करायला पाहिजे, कारण त्या प्रत्यक्षात फील्डवरती उभं राहून काम करताय. विषयाच्या शेवटाकडे येऊया. हे पुस्तक हा एक इकॉनॉमिक ॲडव्हेंचर असतं. आर्थिकदृष्ट्या याला साहस असं म्हटलं जातं. आणि ते जर साहस यशस्वी व्हावं असं जर वाटत असेल तर अवघे पाचशे रुपये किंमत असणारे पुस्तक आज आपण स्वतःच्या पैशानं खरेदी करायला पाहिजे.
ते पैसे हे सत्कारणी लोक लावतील याबाबत माझ्या मनात अजिबात शंका नाही. पण ते पुस्तक जर खरेदी नाही केलं तर हा जो काय त्यांनी जो केलेला हा सगळा प्रयोग आहे ना, यातून ते डिस्करेज होण्याची शक्यता आहे. आणि ते जर डिस्करेज झाले तर मग पुढचे पुस्तक असं काढायला माणूस मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला विनंती की आपण पाचशे रुपये खर्च करून, कदाचित त्यांनी काही डिस्काउंट दिला असेल, हा आज त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे आज चारशे रुपये, त्यामुळं आपल्याला डिस्काउंटमध्ये ते पुस्तक देणार आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती अशी की हे पुस्तक आपण स्वतःच्या पैशानं खरेदी करावं. दुसरं एक आवाहन, आपल्याकडचे अनेक संदर्भ ग्रंथालय आहेत, मग त्या संदर्भ ग्रंथालयांमध्ये या पुस्तकांचं एक एक प्रत आपण त्या ठिकाणी पाठवली पाहिजे. पुस्तक प्रकाशन या विषयामधला थोडासा अनुभव असल्यामुळं याला आता I S B एनचा नंबर तो ऑलरेडी घेतलेला आहे, त्यामुळं ते रांगेत लागलेलं आहे. पण हे पुरस्कारासाठी देखील पुस्तक एंट्री भरली गेली पाहिजे. आणि म्हणजे मग महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीनं जे पुरस्कार दिले जातात त्याच्यामध्ये मला खात्री आहे की आपल्या अकोल्याचे आमदार किरण साहेबांच्या नेतृत्वाखालती आपण या पुस्तकाला राज्य सरकारचा एखादा पुरस्कार मिळावा असा देखील निश्चित प्रयत्न करावा. विषयाच्या शेवटाकडे येऊया. आज व्यासपीठावरती तीन वकिली क्षेत्रामध्ये काम करणारे लोक बसलेले आहेत. माझे ज्येष्ठ बंधू ॲडव्होकेट नितीन, कनिष्ठ बंधू ॲडव्होकेट सिद्धेश्वर, हे सगळे या ठिकाणी उभे आहेत, जे वर्षानुवर्ष काम करतायत. हे सगळं का घडलं तर तुमचा आमचा सगळ्यांचा या न्याय यंत्रणेवरती विश्वास आहे म्हणून हे घडलं. आणि मी आता आमदार साहेबांच्या शेजारी बसलो होतो तर त्यांनी मला सांगितलं की त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अकोला हे एकुलतं एक न्यायालयीन सेंटर होतं, ज्याला आपण म्हणतो की त्याला ज्युडिशियल सेंटर म्हणतो. त्या ठिकाणी न्यायाधीश साहेब असायचे, न्यायदानाचं काम करायचे. पण त्यांच्या तालुक्यामध्ये अस्ताव्यस्त पसरलेला आणि डोंगराळ भाग असणारा अकोला तालुका आहे, म्हणून राजूर या नावाच्या गावामध्ये देखील त्यांनी न्यायालय स्थापन करण्याची प्रक्रिया चालू केली आणि त्यांनी देखील या न्यायव्यवस्थेमध्ये एक मोठा हातभार दिलेला आहे. तर असे चार लोक जर व्यासपीठावरती जर बसलेले असतील तर आपल्याला कुठल्या दिशेनं आपल्याला जायचं हे लक्षात येते. आणि आत्ता मगाशी एका छोट्याशा लहानखुऱ्या आपल्या एका छोट्याशा भगिनीचं ओळख करून दिली गेली, जी चौथ्या वर्षाच्या एल एल बी मध्ये शिक्षण घेतीये.
पुण्यामध्ये शिक्षण घेणारी चौथ्या वर्षाची भगिनी आहे. त्यामुळं हे सगळे जे आहेत ना, या सगळ्यांचं मूळ सूत्र काय दिसतं, तर आपल्या सगळ्यांचा जो या यंत्रणेवरचा जो विश्वास आहे तो वृद्धिंगत करायला पाहिजे, तो वाढवला पाहिजे. ही जर व्यवस्था जर टिकली, ज्या व्यवस्थेमध्ये आपण आलेला होतात, ही व्यवस्था जर टिकली तर जो जे वांछील तो ते लाहो असं होण्याची शक्यता आहे. विषय खूप विस्तृत झालेला आहे, जरा जास्त बोलणंही झालेलं आहे, पण हे गरजेचं होतं, कारण ह्या पुस्तकाचं जे आगळं वेगळं स्वरूप आहे ते सांगणं हे आपल्याला आवश्यक होतं. विषयाच्या शेवटी येतो. आपल्या सगळ्यांच्या वतीनं या लेखकांना आणि प्रकाशकांना भरभरून शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.